या तीन योजनाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर मित्रांनो आपण त्या तीन योजना बघितला तर पहिली योजना आहे मित्रांनो लाडका शेतकरी योजना, त्यानंतर pik vima योजना 2022-23 आणि त्यानंतरची जर योजना पाहिली kapus soyabin anudan, शेतकऱ्यांच्या खात्यात आता ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज जी आपण माहिती बघणार आहोत ती म्हणजे महाराष्ट्रात राज्यात माझा लाडका शेतकरी योजना जाहीर, शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा, लाडका शेतकरी योजना 2024 ही मित्रांनो नवीन योजना शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. तर मित्रांनो ही योजना काय व कशी आहे ही संपूर्ण माहिती आता आपण A to Z व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. महाराष्ट्रातील माझी लाडकी बहीण योजना आणि त्या पाठीमागेच माझा लाडका शेतकरी योजनाची घोषणा. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जर आपण बघितलं तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी ही योजना घोषित केली. मित्रांनो आपल्या महाराष्ट्रात जर बघितलं आपण तर पहिली योजना सुरू झाली ती म्हणजे लाडकी बहीण योजना, ज्यांना महिन्याला 1500 रुपये हे मिळत असतात. त्यानंतरच आता शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायचं म्हणून सरकारने नवीन योजना आणली ती म्हणजे महाराष्ट्राचा माझा लाडका शेतकरी योजना. मित्रांनो परळी तालुक्यातील कृषी महोत्सवाच्या निमित्ताने ज्या परळी तालुक्यामध्ये कृषी महोत्सव भरला होता या महोत्सवाच्या दरम्यान आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी अशी घोषणा केली की या घोषणांनी केल्यानंतर शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेत मोठी उत्सुकता निर्माण झालेली आहे मित्रांनो की आता शेतकऱ्यांसाठी असणार तर असणार कोणती योजना आणि माझा लाडका शेतकरी योजना म्हणजे ही योजना आहे तरी काय, हे आता आपण संक्षिप्तमध्ये A to Z मित्रांनो समजून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओला मला स्किप करू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राचे माजी जर आपण मुख्यमंत्र्यांची बघितलं तर मित्रांनो माझी लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी खास डिझाईन करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना आर्थिक सहाय्य म्हणून 3000 रुपये हप्ता हा दिला जातो. हा हप्ता 2 टप्प्यात दिला जातो. प्रत्येक टप्प्यात 1500 रुपये इतका महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाते. म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बघू शकता तुम्ही, म्हणजे या प्रत्येक स्त्रीच्या खात्यात प्रत्येक महिन्याला 1500 रुपये जमा केले जाते. जर महिलांना 8 तास काम असले मित्रांनो त्या संबंधी बी आता शेतकऱ्यांसाठी बी त्यांनी नवनवीन योजना आणली आहे. शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांचा माझा लाडका शेतकरी योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेदरम्यान शेतकऱ्यांना आर्थिक मदत आणि अनुदान दिले जाते. मित्रांनो नमो शेतकरी महासंघाच्या योजनेच्या माध्यमातून जर आपण विचार केला शेतकऱ्यांसाठी जर पहिली योजना होती आपल्या महाराष्ट्र सरकारची ती आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. हे योजनेअंतर्गत 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. ही रक्कम शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी उपयुक्त ठरते. आता जर आपण विचार केला तर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासनाने एक विशेष योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रतियोगिता म्हणजे प्रतियोग्य जे शेतकरी योग्य आहे त्यांच्यासाठी 5000 रुपयाचे अनुदान दिले जाते. हे अनुदान जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत मिळू शकते. शासनाच्या निर्णयानुसार हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जात आहे.
त्या अनुदानामुळे शेतकऱ्यांच्या त्यांच्या उत्पादनात खर्चाची भरपाई होण्यास मित्रांनो मदत होती. जे शेतकरी समजा त्यांचं पीक बरोबर आले नसेल तर त्यांनी हे 5,000 रुपये अनुदान हे शासन डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करते. शेतकऱ्यांसाठी ठिबक सिंचन योजना आणि राज्य पुरस्कार कृषी यांत्रिकीकरण योजना देखील राबवण्यात येत आहे. ठिबक सिंचन योजना अंतर्गत शेतकऱ्यांना 35% आणि 25% हप्ता म्हणून आर्थिक सहाय्य दिले जाते. हे सर्व हप्ते सप्टेंबर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. यांत्रिकीकरण शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवश्यक यंत्रसामग्री खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन आर्थिक सुलभ होते. मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.